एक असं निवेदन कंप्लेंट दिली होती की शासकीय कार्यालयामधले जे एसी आहे ती एसी काढण्यासंदर्भात आपण अ, निवेदन किंवा तक्रार दिली होती आणि एक दोन ऑफिसमधले एसी पण काढले गेलेले आहे. का म्हणणं आहे आपलं?
वेतन श्रेणी एस थर्टी ह्याची ज्यांची वेतन श्रेणी एस थर्टी त्या त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांनाच फक्त एसी लावण्याची मुभा आहे, असा दोन हजार बावीसचा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही तो जी आर आणि आमचं एक मनसेतर्फे निवेदन प्रत्येक कार्यालय, तसेच त्याची सुरुवात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरुवात केलेली आहे. आदरणीय जिल्हाधिकारी साहेब सुद्धा त्या वेतन श्रेणीत बसत नाही, त्यांनाही एसी लावण्याचा अधिकार नाही. असो, त्याच्यानंतर आम्ही परभणी शहर महानगरपालिकेला सुद्धा पत्र दिले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आम्हाला नियम माहिती आहे, तो आम्ही त्या नियमाने एसी लावू शकतो. तर मी त्यांना म्हणलं की ठीक आहे, आम्हाला एक पत्र द्या. आता थोड्या वेळानं ते एक पत्र देणार आहेत. म्हणजे असं म्हणता येईल की ह्यांना महाराष्ट्र शासनाचा कुठलाही जी आर मान्य नाहीये. त्या अनुषंगानं आणि एसी काढायची ह्यांची मानसिकता नाही.
बरं, त्याच्यामध्ये आपला निवेदन तक्रार जिल्हाधिकाऱ्याला जेव्हा प्राप्त झाली त्यांनी एक अ, पत्र पण काढलेलं आहे, त्याच्यामध्ये किंवा नव्वद एक
हो हो प्रत्येक कार्यालय नव्वद एक्क्याण्णव कार्यालयाला त्यांनी एसी संदर्भात म्हणजे आमच्या निवेदनाच्या रेफरन्स देऊन त्या अनुषंगानं प्रत्येक कार्यालयाला त्यांनी पत्र पाठवलेले. पण ह्या कार्यालयाच्या मगरूर अधिकाऱ्यांची इच्छाच नाही एसी काढण्याची. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्याने पाठपुरावा करील, गरज पडली वेळ पडली तर अनोखे आंदोलन सुद्धा करेल.
महत्वाचा मुद्दा आहे, आता शासकीय कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना एसी आहे, मात्र जेव्हा तुम्ही सिव्हिल हॉस्पिटल अ, जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये तुम्ही जाऊन जेव्हा बघता तिथं पेशंटाचा इतका बेकार हाल आहे, तिथं फॅन सुद्धा नाही चालू.
नाहीये ना. आणि आताच मिळालेल्या माहितीपासून की सीएसच्या कॅबिनमध्ये पण तीन तीन चार चार एसी आहे.
बर.
माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही एसी ठेवा, खरं तर हे नियमबाह्य एसी आहेत, हे कोणी एसी ठेवू शकत नाही. पण तितक्या चांगल्या पद्धतीनं हॉस्पिटल असो, महानगरपालिकेच्या अंतर्गतला सगळा विषय असो, तितक्या तात्पर्याने ह्यांनी जर प्रश्न सोडवले तर ठीक आहे, आपण एखाद्या वेळेस समजू शकतो. पण शहराची परिस्थिती बघाल, सिव्हिल हॉस्पिटलची परिस्थिती बघाल, आणि हे कुठल्या अधिकाऱ्याने एसीत बसतात. त्याच्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्ट्रॉंगली पाठपुरावा सुरू आहे आणि वेळ पडली तर आंदोलनही करेल.
तर मागणी करणार का जे अधिकाऱ्यांचे कॅबिन मधून एसी काढली गेलेली आहे ते एसी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे अ, रुग- अ, वार्ड असतो ते वार्डमध्ये लावण्यासाठी आपण असा प्रयत्न करणार का?
नाही, त्या संदर्भात त्याची काय नियमावली आहे माझ्या हिशोबानं तिथं जे म्हणजे काय म्हणता येईल ते हार्ट रिलेटेड लोक जे राहतात, समजा आयसीयू म्हणता येईल, आयसीयू मध्ये वगैरे ते एसी लावायला काय अडचण नाही, तिथं ते एसी लावू शकतात.
हा हा.
हार्टच्या पेशंट जे असतात, हार्ट अटॅक आलेले, आयसीयू असतील, अजून काय काय त्यांच्या ते आयसीयू सारखे अजून काही प्रकार असतील, तिथं ते एसी लावू शकतात.
बरं, आतापर्यंत किती ऑफिस मधून एसी काढली गेलेली आहे आपले तक्रारनंतर?
आतापर्यंत फक्त स्वतःहून रजिस्ट्री कार्यालयाने एसी काढलेला आहे बाकी कुठल्याही कार्यालयाने एसी काढली नाही आणि त्यांची मानसिकता दिसत नाही.
अच्छा,
लवकरला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वेगवेगळे अनोखे आंदोलन बघायला मिळतील.
पण नाही नाही नाही, नंतर पण हे जिल्हाधिकाऱ्याचा ऑर्डर पण मानत नाही का असं वाटतं का आपल्याला?
नाही नाही मानत ना. जिल्हाधिकाऱ्याचं पत्र आम्हाला लागूच नाही बऱ्याच कार्यालयातून असं म्हणणं आलंय. ह्या मनपाचं सुद्धा तेच म्हणणं आहे.
असं कसं म्हणणं?
आमची म्हणणं आहे की म्हणजे मनपा असं म्हणते की आमच्या अखत्यारीत आहे, आम्ही आमची स्वायत्त संस्था आहे, म्हणजे ह्यांना महाराष्ट्र शासनाचा जी आर मान्य नाही असं त्याचा अर्थ होतो. तो कळेल थोड्या वेळात, पत्र देणार आहे ते मला.
नाही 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 हे हे दुसरे जे कार्यालय आहे ते सगळ्यांचं बॉस म्हणजे जिल्हाधिकारी यांच्या अंतर्गत चालणारे कार्यालय आहे ना, जिल्हाधिकाऱ्यांचं यांचं पत्र कसं मान्य नाही यांना?
हो, नाही ना, नाही ना, जिल्हाधिकाऱ्याच्या पत्राला ते पत्र सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडून जवळपास एक महिना झालाय. त्या सगळ्या पत्राला सगळ्या कार्यालयांना केराची टोपली दाखवलेली आहे जिल्हाधिकाऱ्याच्या पत्राला.
मग जिल्हाधिकारी त्यांच्यावर कारवाई करणार का? जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना ऑर्डर काढला बाबा जी आर प्रमाणे काढलेला आहे.
कसं आहे, जिल्हा जिल्हाधिकारी जे आहेत ते पट्टी बांधून बसलेले आहेत.
बर.
महाभारतात जसे धृतराष्ट्र होते, त्यांच्या डोकं त्यांच्या मिसेसच्या ह्याच्यावर पट्टी होती आणि हे स्वतः आंधळे होते. तर जे युद्ध बघायचं होतं त्यांना, ते युद्ध बघणारा संजय होता एक, त्याला दूरदृष्टी होती, लांबचं ते बघून त्या धृतराष्ट्राला सांगायचं. तर तसं त्या कलेक्टर साहेबांचा मी धता संजय व्हायला तयार आहे आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कोणत्या कार्यालयातून काय असे काही व्हिडिओ आहेत, काही पत्र आहेत, ते सगळे घेऊन लवकरच जिल्हाधिकारी साहेबांकडे जाऊ आम्ही.
बरं, जिल्हाधिकारी साहेबांना एसी लावण्याचा अधिकार आहे का?
नाहीये.
मग जिल्हाधिकारी
जर त्यांची वेतन श्रेणी एस थर्टी किंवा त्याच्या पुढे असेल तर ते शंभर टक्के लावू शकतात.
बर नाही, आपले जिल्हाधिकारी आहे का त्याच्यामध्ये एसी लावण्याचं त्यांना आहे का?
नाही ना, मी माझं म्हणणं त्यांना तेच आहे की तुम्ही एस थर्टी मध्ये असाल तर आम्हाला सांगा, नसाल तर राहू द्या.
जिल्हाधिकारी साहेबांनाच स्टार्ट केली आपल्या ऑफिसमधून, त्यांनी सुद्धा एसी काढून फेकली, दुसरे अधिकारी काढणार का?
अहो साहेब, ह्यांना फार अपमानजनक वाटतंय ना, आणि गार एसी मध्ये बसायची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळे एसी एकदम सोप्या पद्धतीने कसे निघतील. पण स्ट्रॉंगली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ह्या पाठपुरावा सुरू राहील. वेळ गरज पडली तर आंदोलनही करू.